बाबांच्या नेतृत्वाखाली हजारो युवा प्रशिक्षणार्थी उतरले आझाद मैदानात छत्री मोर्चा व आंदोलन काळात तणाव पाचशेहून अधिक पोलीस बंदोबस्त मंत्री गिरीश महाजन भरत गोगावले यांची घेतली भेट शिक्षण पूर्ण झाले आता हाताला काम द्या आम्हाला शासकीय सेवेत समावून घ्या विद्या वेतन नको सेवा वेतन द्या जोरदार घोषणा देत राज्यभरातून आलेल्या दहा हजाराहून अधिक मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींनी मुंबईच्या आझाद मैदानात विराट छत्री मोर्चा काढला व मुंबईचे आझाद मैदान धणाणून सोडलं सकारात्मक निर्णय द्या अशी मागणी करत आझाद मैदानातून छत्री मोर्चा विधान भवनाकडे निघाला विधानभवनात नेले पण तेथे चर्चा फिसकटली निर्णय लागेपर्यंत आझाद मैदान न सोडण्याचा निर्णय तुकाराम बाबांनी जाहीर केल्यानंतर छत्री मोर्चातील हजारो युवा प्रशिक्षणार्थींनी मैदानात ठाण मांडले मोर्चाला दिलेली वेळ संपल्यानंतरही मोर्चेकरी मैदानात सोडत नसल्याने अखेर पोलिसांनी बळाचा वापर करण्यास सुरुवात केली दंगल रोखणारे पथकासह पाचशेहून अधिक पोलीस मोर्चा स्थळी आले मोर्चातील महिला प्रशिक्षणार्थ्यांची संख्या जास्त असल्याने महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस मोर्चा स्थळी होते युवा कार्यपरिषदेत छत्तीस जिल्ह्यातील सर्व युवा प्रश्नांचे भव्य दिवे राजीवापी पाचही नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यव्यापी मेळावा झाला आणि त्या अनुषंगाने दिवसभरामध्ये जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर पुन्हा चार ते पाच वाजता आम्ही जेव्हा आझाद मैदान सोडण्यासाठी सांगितलं त्यावेळेस आम्ही ठरवलं की आम्ही चालत जायचं पण माननीय भरष्ठ गोगाई साहेब त्यानंतर माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घ्यायची आणि पुढील दिशा कशी असेल किंवा त्यांची भेट मिळावी हे मुलं त्यांना भेटण्यासाठी म्हणून आले पण दिवसभर भेट झाली नाही पण संध्याकाळी का होईना भेट होईल ह्या आशेने मी त्याचा प्रयत्न करत असताना माननीय पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून थोडाफार त्रास झाला पण तो त्रास आम्हाला झाला नाही मला ना झाला की ह्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोडलं गेलं आणि आम्ही मात्र एका ठिकाणी आम्हाला म्हणजे बाबा तुम्ही जर विश्रांती घ्या तुमचं सगळे आझाद मैदानवरचे तुम्ही धडक मोर्चा तुमचा चालले शंभर दोनशे पोलीस त्या ठिकाणी कामाला लागले आणि रात्री साडे अकरा वाजता मला सोडलं पण मी आम्ही चिकाटी सोडली नाही आज ठरवलं होतं की काही काय होईना घेऊन जायचं आणि हे मुलं घेऊन चाललेत नाही तुम्ही घेऊन चालले की नाही काहीतरी उद्या त्याला माननीय एकनाथ शिंदे शिंदेसाहेब माननी देवेंद्र फडणवीस साहेब तारीख आणि वेळ त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहेत त्याचबरोबर शंभर टक्के एक लाख एक टक्के आपल्याला तारीख आहे आणि पुढील दिशा वाढण्यासाठी देखील ते मान्य परिषद वगैरे प्रयत्न करतो म्हणजे मी शिक्षक बागडे व मानवमित्र संघटना व मुख्यमंत्री व कार्य परिषदेच्या वतीनं साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो लवकरात लवकर वेळवेळून आजचा दिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण सोडून आणणार याच नाही या डोळा जिद्द आणि चिकाटी सोडायचे नाही सगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील आंदोलन करतील पण आपण दिवसभरामध्ये आतापर्यंत मी सोडले नाही रात्रीचे बारा वाजले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत कौशल्य विभाग रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभाग आज मुंबईमध्ये हरिभक्तपरायन तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली आज हजारो तरुण वर्ग महिला आज एकवटले होते आजाद मैदानावरती आणि जी काय त्यांची मागणी आहे ही अत्यंत रास्त मागणी आहे की आम्हाला ज्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असते वेळेला जे ही योजना अमलात आणली तर ती कंटिन्यू करावी ही आपली सगळ्यांची मागणी आहे त्यासाठी उद्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याशी मी बाबांच्या वतीने तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी चर्चा करतो आणि जे तुम्हाला असं वाटतं आहे की पुढच्या अकरा तारखेला ऑगस्टच्या आमचा कार्यकाळ संपणार आहे त्याची कशी वाढ करायची आणि हे राहिलेले तुमचे मागचे पैसे जे पगारा रुपये जे का आहेत ते कसे द्यायचे याचं आम्ही उद्या सभागृहामध्ये जेव्हा येतील मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तुमची जी काय इच्छा आहे की बाबा आम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये लाभ पुढे मिळावा तर तो, तो आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि ठीक आहे आता प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला भविष्य आहे आणि ते भविष्य तुमचं अंधारमय होऊ नये यासाठी जेवढा काय प्रयत्न करता येईल आपल्या शासनाच्या वतीने तो आम्ही निश्चित करू आणि बाबांवरती जो काय तुमचा विश्वास भरोसा आहे तो तसाच कायम राहू द्या बाकी आमच्या परीने जेवढं जे काय करता येईल कारण आम्ही पण ग्रामीण भागातले आमदार आहोत आत्ता मंत्री झालो असलो तरी अत्यंत शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो त्यामुळे आम्हाला ही पूर्ण कल्पना आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग तुम्हा मंडीना कसा करून देते हा आम्ही बाकी पण आमचे काही सहकार्य आहेत आमदार आहेत मंत्री आहेत यांच्याही कानावर घालून आम्ही एक पाच दहा लोक उद्या ही भेट घेऊन त्यांना ही वस्तू सांगतो आणि आज एवढे लोक परत गेलेत काल जे काय आज दोन दिवस तीन दिवस जे काय तुम्हाला झालेले आहेत म्हणजे तुम्ही तेवढ्या लांबून चंद्रपूर नागपूर गडचिरोली नंदुरबार गोंदिया इकडून जे तेवढ्या लांबून आलेले आहेत ते पोटे आले आलेले आहेत आम्हाला कल्पना आहे आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू जय हिंद जय महाराष्ट्र वंदे महत्वा